एकमेकांना डेट करत असतानाची सर्वात फेवरेट गोष्ट काय होती? जेव्हा डेट करत होता तेव्हा?
<chuckles> फेवरेट गोष्ट होती की मला ना, जसं मी म्हटलं, अच्छा, अरे
नाही, पहिला मी म्हटलं, पहिला मी सांगणार.
<laughs>
फेवरेट गोष्टी फर्स्ट डेटवरच झाली.
काय?
मी तेच सांगणार होते.
हा, तरीच मी अडकलो.
<laughs>
<laughs> काय?
तू आता दुसरं काय शोध.
अरे यार,
मी याला फर्स्ट डेटला घेऊन गेला, म्हणजे असं वाटलं की थोडं डेट शब्द म्हणजे थोडं तो तुला कुठे कुठे घेऊन जाऊ आता जास्त ही म्हणजे ताजवाज नाही करायचं होतं, तर थोडं बरिस्ताला घेऊन गेलो.
दुसरं काहीतरी शोध. हं.
आणि आम्ही गेलो तर म्हणते मला डार्क टेम्पटेशन खूप आवडतं.
हं.
मला माहिती पण नाही डार्क टेम्पटेशन काय, मला मी कधी बघितलं पण नाही. तो घ्यायला गेलो आणि एवढं मोठं बाप रे चॉकलेटचं केक आणि त्यांच्यावर पूर्ण चॉकलेट सॉस.
हां.
बापरे, मला वाटलं मी 2-3 दिवस संपू शकणार नाही असं आहे.
आईस्क्रीम पण.
<laughs>
तर मला असं आतमध्ये मी घ्यायला गेलं, ती बाहेर बसली, तर मला वाटलं संपेल का, म्हणजे ठीक आहे पॅक करून घेऊन जाऊ घरी. संपून टाकलं. आणि ही गोष्टी नाही आहे, that is not the story. Story is the punch line. Punch line is तो संपलं की मला बघते अजूनही खाऊ का,
सो या
मला वाटलं. पण मी एक म्हणतो, जी माणसांना जेवण आवडलं त्याला लाईफ आवडतं. जी माणसांना एक माझी एक त्यांच्या आधी एक खूप म्हणजे खूप वर्षापूर्वी एक फुल फेमस हिंदी ॲक्ट्रेस आहे, मग आणि त्यांचं नाव घेऊ शकत नाही ऑब्व्हियसली, त्याला मी डेटवर घेऊन गेलो
<laughs> ऑफकोर्स. <chuckles>
हां.
ताजला.
हां.
आणि आम्ही गेलो आणि जेवायला बसलो. त्यांच्या आधी त्यांनी काही 100 ऑटोग्राफ साईन केलं असेल.
हां.
आणि जेवायला बसलो आणि वसाबीमध्ये आम्ही गेलो जॅपनीज जेवण खायला. आणि मी बसलो आणि काय घेणार, I have fat free yogurt. आणि माझं तिकडे एक आवडीचा एक वेटर आहे, नॉर्मली नेटसन, आज पण आहे तिकडे नेटसन. त्याला असं हार्ट अटॅकसारखं यायला वाटलं तसं मला वाटलं, म्हणजे तो मरेल, कारण की माझ्यासाठी तो माझा हनुमान आहे, तो पहाड घेऊन येईल माझ्यासाठी. आणि त्यांनी फॅट फ्री योगर्ट सांगितलं, तर माझ्या याचं नेटसन थांब एक सेकंड. मी त्याला म्हटलं बाई ही जॅपनीज रेस्टॉरंट आहे, इकडे दही मिळत नाही.
नाही. हो.
ते नाही, मी काही नाही जेवणार, मला हे मला मी धावलो तिकडून.
<laughs>
नाही नाही, रात्री फोन उचलला नाही, त्यांच्यानंतर बोललो नाही त्यांच्याबरोबर, कारण की तुम्हाला जेवण आवडत नाही, तुम्हाला लाईफ कसं आवडणार.
<laughs> बोलणंच नाही झालं. जेवण नाही आवडत. फॅट फ्री योगर्ट.
आणि ही एक डार्क टेम्पटेशन संपवून, आणि मी पण चेक करायला, मला काय खरं म्हणते की माझी मस्करी घेते, मी पण आणलं दुसरं, तो
हां.
<chuckles>
दुसरं पण संपवलं. तर ही बाई चांगली आहे, मला आवडली.
हो. <laughs> जेवण आवडतं.
त्याला जेवण आवडतं म्हणजे त्याला लाईफ आवडेल,
या, सो त्यामुळे मला तीच I used to enjoy, कारण की त्यालाही तेवढीच खाण्याची आवड आहे, एवढी नसेल.
<laughs>
एवढी नाही आहे.
हां, ओके, मी म्हणते एवढी नाहीये,
<laughs> एवढे नाही.
आणि डार्क टेम्पटेशन तर अजिबात
दोन अजिबात
नाहीये,
नाही.
नाही.
but yeah, I used to love, कारण की आम्ही मस्त कुठे कुठे खायला प्यायला जायचो आणि we used to enjoy that time. So त्यामुळे हां, मला ती पटकन तीच आठवली आणि ती ह्याने चोरली.
<chuckles>